नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आपल्या घरामध्ये लवकरच ज्येष्ठ गौरीचं आगमन होणार आहे. मग आता अनेक जण आपल्या अगदी कामाला लागले आहेत. ज्येष्ठा गौरीने आपल्या घरात अखंड राहावं असं प्रत्येकाला वाटतं. पण मैत्रिणींनो, तुम्ही काही चुका करतात का? ह्या चुका जर तुम्ही करत असेल तर शंभर टक्के तुमच्या घरामध्ये दरिद्रता राहणार आहे. तुम्ही कितीही गौरीची सजावट करा, कितीही अगदी मोठा मोठा फुलोरा करा, मोठे मोठे फुलं आणा, डेकोरेशन करा, याचा काहीही फायदा राहणार नाही. काही ज्या चुका आहेत त्या तुम्हाला चुकूनही करायच्या नाही. त्या चुका कोणत्या ते बघू. बघा मंडळी, या दिवशी आपल्याला चुकूनही जी झाडू आहेत तुटलेले फुटलेले ते आपल्या घरात ठेवायचे नाही, ते कुठेतरी पाण्यात वगैरे विसर्जन करून द्यायचं आहे. यासोबत आपल्या घरामध्ये ज्या दिवशी गौराई येणार आहे त्या तीन दिवस आपल्याला काळे जे वस्त्र आहे ते चुकूनही परिधान करायचे नाही. यासोबत आपल्या घरामध्ये जो मांसाहार आहे तो सुद्धा आपल्याला करायचा नाही. मद्यपान सुद्धा आपल्या घरामध्ये तीन दिवस होता कामा नये. यासोबत आपल्याला आपल्या घरामध्ये जे कांदा लसूण आहेत, ज्या कांदा लसूण सुद्धा आपल्या घरामध्ये जे तामसी अन्न आहे ते सुद्धा आपल्याला घरात करायचे नाही. या दिवस तीन दिवसामध्ये आपल्याला चुकूनही कुणाला जे पैसे आहेत ते द्यायचे नाही. आणखीन काही गोष्टी आहे, खाली जो त्रिकोण दिसतो त्याला टच करा आणि संपूर्ण माहिती मिळवा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.